आटपाडी तालुक्यातील घाणंद ग्रामपंचायतीचे उपसरपंच धनाजी जुगदर यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या उपसरपंचपदी प्रविण कदम यांची बिनविरोध निवड झाली. माजी उपसरपंच धनाजी जुगदर यांनी एक वर्ष पूर्ण झाल्यावर उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे उपसरपंचपदी कोणाची वर्णी लागणार याकडे लक्ष लागून राहिले होते. सरपंच कविता कटरे यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच निवडीसाठी सभा बोलविण्यात आली होती. यावेळी प्रविण कदम यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर प्रविण कदम यांचा माजी सभापती हर्षवर्धन देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी DN Kadam, Kisan Katare, माजी चेअरमन विष्णू आबा जुगदर, माजी सरपंच नारायण ढगे, माजी सरपंच सोना कदम, तानाजीराव रामुगडे, दत्ता झंजे, कटरे गुरुजी, रामचंद्र वाघमोडे, तुकाराम वाघमारे, लवाजी होनमाने, भरत माने यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. दीपक देशमुख यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले.